नमस्कार मित्रांनो, आज मला सांगण्यात अतिशय आनंद होत आहे की एक जनसेवा बहुउद्देशीय केंद्र कोल्हापूर यांच्या मार्फत पाककला हा एक स्पर्धा घेण्यात आली होती. तर तुम्ही बघू शकता, इथे एक प्रेझेंट दिसतंय, एक सर्टिफिकेट दिसतंय. तर सांगायचा मुद्दा असा की यामध्ये भरपूर लेडीजांनी भाग घेतला होता, म्हणजे जवळजवळ 40 ते 45 लेडीजांनी भाग घेतला होता. तर बऱ्या वेगवेगळ्या स्त्रियांनी तिथे गुलाबजामुन पहिला त्यांनी 2 दिवसाचे असं प्रशिक्षण आपल्याला त्या लेडीजांना दिले आणि आज त्या स्पर्धा झाल्या. म्हणजे आज तारीख आहे, आज तारीख एक सेकंद तुम्हाला सांगतो, आज तारीख आहे 27 ऑगस्ट. तर 3 दिवसाच्या प्रशिक्षणानंतर आज 27 ऑगस्ट 2024 रोजी त्यांनी एक स्पर्धा त्यांनी अरेंज केली होती. त्यामध्ये आपल्या वहिनीसाहेब तुमच्या सर्वांच्या अस्मिता निकम यांनी प्रथम क्रमांक काढला आहे. प्रथम त्यांचं आपण अभिनंदन मानूया. आणि तर ही स्पर्धा कशी होती, तर सर्वांना जे 2 दिवसाचं ट्रेनिंग दिलं त्या ट्रेनिंगमध्ये त्यांना समोसा, त्यानंतर ढोकळा, त्यानंतर जिलेबी, बालुशाही जे स्वीट्स आहेत, त्याचबरोबर आपले कढीपत्ता चटणी असू दे, खोबऱ्याची चटणी असू दे, लसूण चटणी असू दे, हे सर्व त्यांना शिकवण्यात आले होते. मग आज त्यांना काय सांगितलं होतं की तुम्ही सर्वांनी यातील एक एक आयटम करून आणा, आपण यातून नंबर काढूया. असं ती स्पर्धा होती जनसेवा बहुउद्देशीय केंद्रामार्फत कोल्हापूर यांच्यामार्फत. तर ती आज पार पडली आणि सांगण्यात अतिशय आनंद होतो आहे की यामध्ये तुमच्या वहिनी साहेबांचा प्रथम क्रमांक आलेला आहे. आणि तुम्हाला आता सगळ्यांना प्रश्न पडला असेल की बाबा काय केलं त्या वहिनींनी, तर वहिनींनी केलेला आयटम अतिशय म्हणजे कोल्हापूरला साजेल असा होता की कोल्हापूर म्हटलं की भाकरी आली आणि चटणी आली. तर बाकीच्या स्त्रियांनी समोसा केलता. त्यानंतर तुम्हाला सांगतो यामध्ये बरेच ढोकळा असू दे, समोसा असू दे, जिलेबी असू दे किंवा पांढरी ग्रेव्ही असू दे, असे बरेच काही आयटम करून आणलेले आणि बालुशाही असू दे स्वीट्समध्ये तर करून आणलेले. आणि विशेष म्हणजे तुम्हाला सांगायचं ह्यात पार्सलिटी अशी काहीच नव्हती, कारण जे त्यांनी बनवून आणलेलं ते एका टेबलवर असं सजवून ठेवलेलं आणि त्यांना पूर्ण त्या हॉलच्या बाहेर स्त्रियांना उभा केलं होतं आणि जजला आत पाठवलेले आणि जजने प्रत्येकांचं असं टेस्ट करून पाहिले आणि टेस्ट करून पाहिल्यानंतर त्यांनी नंबर काढलेले. त्यामुळं पार्सलिटी अशी काहीच नव्हती जनसेवा बहुउद्देशीय केंद्रामार्फत. आणि हा मला त्यांचा जो एक टेस्ट करण्याचा जो पदार्थ तो मला अतिशय आवडला की त्यांनी त्यावेळेला सर्व स्त्रियांना बाहेर काढल्यामुळे कोणता पदार्थ कोणत्या स्त्रीनं केलेला आहे तर ते कोणाला समजलं नाही, हे एक महत्त्वाचं आहे यामध्ये. आणि आपल्या म्हणजे तुमच्या वहिनीसाहेब अस्मिता निकम यांनी भाकरी आणि कढीपत्त्याची चटणी आणि खोबऱ्याची चटणी आणि वल्ला कांदा असं नेलते आणि मिरची तळून नेलती मस्तपैकी कोल्हापुरी स्टाईलमध्ये. आम्ही कोल्हापुरी असं हे टॅग शोभतोय आपल्या वहिनी साहेबांना. तर हा एकंदरीत आज कार्यक्रम पार पडला, तर त्यामध्ये प्रथम क्रमांक त्यांचा आलेला आहे आणि तुमच्यासमोर हे सर्टिफिकेट, हे बक्षीस वगैरे दिसतंय, ते आपण त्यांना ओपन करायला सांगूया आता इथे. आणि यामध्ये नक्की काय दिले जनसेवा बहुउद्देशीय केंद्र कोल्हापूर यांच्यामार्फत ते पण पाहूया. आणि परत एकदा मी आमची बायको आणि तुमची वहिनी साहेब यांचे अभिनंदन करतो आणि त्यांना विनंती करतो की हे बक्षीस ओपन करावे तुम्ही. तर तुम्ही बघत आहात तुमच्या वहिनी साहेब इथं बक्षीस काय आहे याची आतुरता होतीच. तर हां, हे कोल्हापुरी स्टाईलमध्ये फाडत आहेत बघा. अरे बापरे, वर तर चित्रामध्ये कप कप दिसत आहेत. अरे वा वा, छान असे स्काय ब्लू कलर जो आपला आवडता आहे आणि भगवा कलर म्हणजे कोल्हापूर ही ओळखच आहे, या कपावर दिसत आहे. आणि एक पांढरा कलर आहे तो शांततेचं प्रतीक आहे आणि भगवा कलर हा म्हणजे आपला जो छत्रपती शिवाजी महाराज यांनी जो हातात जो आपला भगवा झेंडा घेऊन आपल्या महाराष्ट्रासाठी लढले तो पण कलर यात दिसत आहे आपल्याला. तर जनसेवा बहुउद्देशीय केंद्र कोल्हापूर यांचे मी आभार मानतो की तुम्ही ही मोफतमध्ये स्त्रियांसाठी एक पाककला अशी एक स्पर्धा भरवला आणि त्यातून नंबर काढून जे स्त्रियांना एक प्रोत्साहन दिला वेगवेगळ्या क्षेत्रात जाण्यासाठी आणि हे जे गिफ्ट दिले आहे त्यासाठी पण तुमचे आभार मानतो आणि धन्यवाद, खरोखर धन्यवाद. अतिशय छान आहे हे गिफ्ट. जवळजवळ मी सांगतो आता 3, 6, 9 आणि हे 12, 12 कप म्हणजे एक डझन कप आलेले आहेत. हे मध्यमवर्गीय कुटुंबासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आणि विशेष म्हणजे एखादी गोष्ट ज्या वेळेला आपण जिंकून आणतो घरात तर त्याचे मोल काहीच करू शकत नाही. हे पैशापेक्षा याचे मोल आहे की हे आपली वस्तू आपण एखादी स्पर्धा जिंकून आलेली आहे घरात. त्यामुळं पुन्हा एकदा वहिनी साहेबांचे आभार. आणि तुम्हाला सांगायला मला अतिशय म्हणजे ह्यात आवर्जून सांगू इच्छितो की यामध्ये खारीचा वाटा असणाऱ्या आपल्या वहिनी साहेबांच्या भाऊजई म्हणजे प्रणाली मॅडम, तुम्ही आजच त्यांचा पोहे करताना व्हिडिओ बघितला आहे. तर प्रणाली, तर तिने पण भरपूर तिला मदत केली ती ह्यामध्ये, सगळे चिराचिरी असू दे, फोडणी असू दे, काय असेल ते. तर हे सर्व आपण आता पाहिलात. तर पुन्हा एकदा वहिनी, तुमच्या वहिनी व प्रणाली, प्रणाली तर फेमस झालीच आहे कांदा पोहे या व्हिडिओमधून. एका दिवसात ती स्टार बनली आहे. तर तसेच असेच प्रेम राहू द्या आमच्यावर आणि असेच जर व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा जनसेवा बहुउद्देशीय कोल्हापूर यांचे मी आभार मानतो आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.